नमस्कार मित्रांनो, मी साहिल जाधव, माझ्या SAHIL KOKANKAR या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर आज बऱ्याच दिवसानंतर बाहेर पडलेला आहे. सकाळ सकाळी आता वाजले 8. तर याच्या अगोदरच यायचं होतं, पण उठायला जमलं नाही, कारण की आधीच मी सर्दी आहे, त्याच्यामुळं मग कंटाळा येतो उठायला आणि थंडीतून बाहेर यायचं होतं. बरेच दिवस झाले, पण आजार येतो त्याच्यामुळे येत नव्हतो. तर आज चला बघूया इकडचा निसर्ग सकाळचा. आता मी चाललो आहे powaiला, तर तुम्हाला powai lake दाखवतो सकाळ सकाळी किती सुंदर असा दिसतो. तर चला, हे सायकलवरती आहे, मस्त असं थंडी आहे आणि धुकं बघा आहे, बारीक बारीक आहेत, जास्त नाही. चला जाऊया आता थेट powaiला. हे बघा, आता आपण येऊन पोहोचलेलो आहे. त्या साईडला तलाव आहे आणि इकडे इकडून येतो कांजूरवरून वगैरे रोड, आणि इकडे ब्रिज आहे. इकडे वरती मेट्रोचं काम चालू आहे आणि ह्या साईडला हा साकीनाका साईडला जातो रोड. तर आपल्याला रोडच्या त्या साईडला जायचं आहे पार करून. तर चला, सकाळी सकाळी वातावरण एकदम मस्त वाटतंय, एक फ्रेश फ्रेश वातावरण वाटतंय आलेलं, आणि जास्त पब्लिक पण नाही आणि एवढं काय हे पण नाही, त्याच्यामुळे मस्त वाटतंय जरा. आता मस्तपैकी आता जाऊया. तर आपण आलेलो आहे बघा powai गार्डनच्या इकडं. हे powai lake आहे आणि म्हणजेच गणेश घाट म्हणून आहे इथे नाव. हे बघा, इथे कबूतर बघा किती आहे. हे बघा, गणेश घाट प्रवेशद्वार. इथे गणपतीचं विसर्जन केलं जातं, त्याच्यामुळे ह्या लेकला हा गेट एंट्रन्स आहे ना, त्याला ते नाव पडलेलं आहे. आता चला आपण आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो.
प्रवेशद्वार बघा इथला, हा मस्त असा. हा बघा स्तंभ बघा केवढा मोठा आहे. धुकं बघा किती मस्त वाटतंय. ओव्हरऑल हा आहे पूर्ण powai lake, खूप मोठा आहे. इकडे पण आहे असा. आपण आलो होतो इकडून, हे बघा इकडून इकडून आपण ह्या साईडने आलो होतो. एवढासा पूर्ण इकडे बघा सूर्या, असं सूर्य आलेला आहे आता वरती. मी आता वाजलेले आहेत 8:30. रिफ्लेक्शन बघा पाण्यामध्ये किती सुंदर वाटते बघायला. हा इकडचा बराचसा असा परिसर आहे ना, जो powai talav, powai lake, हा कपल लोकांमुळे ना थोडासा खराब होत चाललेला आहे. कारण ते लोक येतात इकडे बसतात, त्यांचे अलगच चाले चालू असतात, त्याच्यामुळं हे पूर्णपणे ना खराब होत चाललेलं आहे. ह्याला जबाबदार पण आपलीच लोक आहेत. तर इथे येण्यापेक्षा कुठेतरी हॉटेलला जा तुम्ही, तिकडे तुम्हाला जे काय करायचं ते करा. पण इकडे असं येऊन ओपनली कसं शक्य आहे काय माहीत नाही, त्यांना तर लाज वगैरे काय वाटत नाही. पण इकडे येणारे लहान मुलं असतील त्यांच्यावर काय परिणाम होतील, किंवा मोठी माणसं असतील ते काय बोलणार की यांच्या घरच्यांनी काय हे यांना हे शिकवण दिली काय, हे सर्व बोलणार. त्याच्यापेक्षा तुम्ही थोडा ह्या ठिकाणी येणं टाळा, कारण की powai lake खूप सुंदर आहे, बघण्यासारखे ठिकाण आहे. तर अशा ठिकाणी आपण आपले लोक घाण करतात. तर चला, तो ते म्हणजे मागून आलो होतो. तर आता आपण जाणार आहे हिरानंदानी मार्गे. तुम्हाला हिरानंदानीचा एक व्ह्यू दाखवतो. म्हणजे असंच व्ह्यू म्हणजे खालून आपण कॅप्चर करणार सायकलवरनं, तर ते तुम्हाला दाखवतो. तर चला आपण जाऊया आता हिरानंदानी मार्गे. मला पण एवढा रोड काय माहीत नाही तिकडचा, तरी पण बघूया. तर चला, आणि अशा जर व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असतील ना तर कमेंट करून नक्की सांगा. मी रोज ट्राय करेन सकाळचं येणं. मला पण खूप मस्त वाटतं असं सायकल राईड वगैरे करणं. तर बघूया आपण जर जमलं तर आपण रोज येऊया आणि रोज असं नवीन नवीन ठिकाणं एक्सप्लोअर करूया आणि जाऊया कुठे ना कुठे सायकलने. तर चला आता आपण जाऊया हिरानंदिनी साईडला. हे बघा इथून आता आपल्याला राईटला जायचं आहे आतमध्ये पुढून. तर चला दाखवतो तुम्हाला.
आता येऊन पोचलेला आहे ते म्हणजे powai प्लाझा. हा बघा powai प्लाझा आहे. हा इकडे जर भांडुपला वगैरे जात असाल तर ह्या रोडने तुम्ही सरळ जाऊ शकता पुढे, आणि इकडून हिरानंदनीला. आपण आता इथून जाणार आहे आतमध्ये ते powai प्लाझावरून. इकडं बघा आपले काका वगैरे आहेत मस्त. रोड बघा एकदम क्लीन आणि स्वच्छ रोड आहे मस्त असा, आणि वातावरण पण एकदम मस्त आहे, वाईब पण एकदम मस्त आहे. सायकल चालवताना वगैरे गाड्या पण कमी आहेत. हा, ह्या साईडला मी काही जास्त एवढा येत नाही कधी, आम्ही आलो तर रात्रीचं यायचो, आता काही एवढा सकाळचं दिवसाचं कधी आलेलो नाही जास्त असं. तर चला बघूया. थंड बघा इकडे क्रिसमस ट्री बघा केवढं मोठं आहे बाहेरच. आणि आपण येऊन पोचलेला. हा बघा हा मेन सेंटर आहे, असं सर्कल आहे इथे मस्त. रात्रीचा व्ह्यू खूप सुंदर येतो इकडे, लाइटिंग वगैरे असतात ना त्याच्यामुळे मस्त वाटतं इकडं. हा बघा हे आहे गॅलरी आहे, हिरानंदनीची गॅलरी आहे, जर तुम्हाला माहीत असेल तर. हे बघा इकडचा एरिया खूप सुंदर आहे. सँटा बघा, सँटा सँटा आहे इकडं. इकडे अशा बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या बघण्यासारख्या आहेत, तर तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा एकदा हिरानंदानी पवईला. तर खूप सुंदर असं इकडचं वातावरण असतं आणि खूप सुंदर असं वाटतं इकडं. तर या मस्त मजा करा. संध्याकाळचा इकडचा माहोल एक मस्त असतो, लायटिंग वगैरे असतात, पब्लिक असते. तर आता आपण जाऊया इकडे वरच्या साईडला, जिकडे फोटोशूट वगैरे आम्ही करतो ना, तर तिकडे दाखवतो तुम्हाला आम्ही कुठे जातो ते. बघा इकडून आमच्या इकडून यायला हा रोड आहे आणि इकडे आपण आता जाणार आहे वरती. हा इकडून आमच्या इकडून रोड येतो आणि इकडे आता हे आहे, इकडेच रील्स वगैरे भरपूर रील्स स्टार वगैरे असतात जे शूट करत असतात. आपण फक्त येतो, मजा घेतो त्यांची आणि आपण रिटर्न जातो, त्याच्यामुळे आपल्याला काय फरक नाही पडत. आणि इकडं गाडी बघा बाबा, ही गाडी बघा, इसको बोलते डिफेंडर. फर्स्ट टाइम मी गाडी बघितली ही समोरून, पण काय गाडी वाटते यार. हां, डिफेंडर. इकडे तुम्हाला अशा गाड्या, अशा बऱ्याच अशा गाड्या बघायला मिळतील. आपण जवळून बघूया काय जाऊन, येताना येऊया. तुम्ही बघा हा व्ह्यू बघा तुम्ही. आपण इकडेच फोटोशूटला वगैरे येतो आणि हा चढाव चढलोय, त्याच्यामुळं मला आता लागलेलं आहे दम खूप, दमलो. इकडे फिरायला आहे ना खूप मजा येते, एवढी कोण पब्लिक नसते जास्त, त्याच्यामुळे खूप मजा येते. तर खूप मस्त वाटतं अरे इकडनं ना आल्यावर ना अलगच हे येते. आणि इकडं थांबा, तुम्हाला पोरं कबड्डी वगैरे खेळतायत ते दाखवतो, थांबा. हे बघा ह्या साईडला ना पोरं मजा बघा किती करतायत. हे बघा, बघा सँटा बघा, छोटा सँटा. हे हॉस्पिटल आहे वाटतं. बिल्डिंग बघा, बाबो एवढ्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहे. इकडे हॉस्पिटल आहे खूप मोठं इकडे हे पूर्ण. बघूया आपला आता ब्रेक लागेल की नाही माहीत नाही, त्याच्यामुळं आपण हा बघा आपली रायडरने आपण ये चला आता जाऊया. बस येते खालून, तुम्हाला दाखवतो थांबा. हे बघा, तर चला आता जाऊया खाली आणि भेटूया डायरेक्ट. Land Rover Defender, yes. तर चला आता थेट आपण निघालो आता घरच्या दिशेने. तर हा व्लॉग इथपर्यंतच होता, एक छोटासा मिनी व्लॉग समजाल तुम्ही, नाही तर किंवा मोठी व्हिडिओ, केवढी व्हिडिओ होती ते माहीत नाही. तर व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांसोबत शेअर करा.
लवकरात लवकर आपल्याला एक मोठा पल्ला गाठायचा आहे, पण आपण थोडी मेहनत कमी करतो आहे, पण आता आपण करणार आहे. तर चला, अशाच जर तुम्हाला डेली व्हिडिओ बघायचे असतील तर कमेंट करून नक्की सांगा. तर भेटू अशाच एक आता नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय. तर चला, थेट जातो आता घरी आणि आज काय सुट्टी आहे, त्याच्यामुळं काय टेन्शन नाही, आरामात जाणार, आता कामं करणार आणि बघू. तर चला, भेटू आता अशाच एका नवीन व्हिडिओसोबत थेट गावी जाताना. तर चला, बाय बाय.